नगरपरिषद राजुऱ्याच्या निवडणुकांसाठी अखेर काँग्रेस व शेतकरी संघटना यांच्या युतीची रीतसर घोषणा अकरा नोव्हेंबरला राजुरा येथील छत्रपती शिवाजी संकुल येथे झालेल्या सभेत करण्यात आली. यामुळे या बहुप्रतीक्षित युतीला अखेर नेते व कार्यकर्त्यांनी मान्यता देत काँग्रेस आणि शेतकरी संघटनेची वज्रमूठ अधिक घट्ट बनली असून संपूर्ण निवडणूक एकदिलाने लढण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून माजी नगराध्यक्ष अरुण धोटे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले, तर काँग्रेस बारा आणि शेतकरी संघटना नऊ जागांवर लढणार आहे. नगर विकास आघाडीचे नगराध्यक्ष उमेदवार काँग्रेसचे अरुण धोटे राहणार असल्याचे यावेळी घोषित करण्यात आले. यावेळी भरगच्च उपस्थिती असलेल्या सभागृहात जोरदार टाळ्यांच्या गजरात या युतीचे स्वागत करण्यात आले. या सभेत सर्व उमेदवारांचा परिचय करून देण्यात आला. या युतीमुळे दोन्ही पक्षांच्या काही इच्छुकांना उमेदवारी देता आली नसली तरी सर्वांनी मिळून मिसळून कार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे, निळकंठराव कोरांगे, माजी नगराध्यक्ष अरुण धोटे, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट कुंदा जेनेकर, ॲडव्होकेट दीपक चटप यांच्यासह काँग्रेस व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.